स्वप्न, इच्छा, आकांक्षा मनुष्य जीवनात महत्त्वाच्या असतात आणि हेच घटक भविष्यही घडवायला मदत करतात. भलेही ते भविष्य चांगले असो किंवा वाईट, हेच घटक करत असतात. स्वप्न, इच्छा, आकांक्षा यामुळेच स्वप्न पूर्ण होत असतात, जे जीवनाला आकार देतात. पण काही इच्छा, आकांक्षा अशाही असतात की ज्या वर्तमानातच संपतात. मग भविष्यासाठी काय बाकी राहणार? आपण आपापल्या जीवनात खूपदा अनुभवतो की प्रत्येक मातीमध्ये सुंदर मूर्ती बनवण्याची क्षमता असते, पण त्या मातीला विशिष्ट आकार देणारा नसल्यामुळे ती मातीच असते. आणि आपण अशीही माती नेहमी पाहतो की जिला ओलं करून विशिष्ट पद्धतीने तापवून एक मजबूत मूर्ती तयार केली जाते. जीवनात काही गोष्टी मिळवण्यासाठी प्रयत्न आवश्यक असतात, तर काही गोष्टी अशाही असतात की ज्यांना मिळवण्यासाठी जीवनात प्रयत्नांची आवश्यकता नसते. त्या गोष्टी नशिबानुसार मिळतात. हरवलेल्या माणसांना शोधत बसण्यापेक्षा त्यांनी बोललेल्या विचारांना शोधा. त्यातून प्रेरणा घेऊन काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. सोडून गेले म्हणून दुःख करत बसू नका. दुसऱ्याचा राग मनात धरून ठेवणे म्हणजे असं आहे कारण नसताना स्वतःविषयी विष स्वतः विष पिऊन दुसऱ्याच्या मरणाची वाट पाहणं. जीवनात आनंद शोधायचाच असेल तर स्वतःच्या सुखात शोधण्याचा प्रयत्न कायम करावा. सुरुवात केली नवीन वर्षाने तशीच आपली प्रगती ठेवा. हळूहळू का होईना पण रोज यशाकडे वाटचाल होईल. खूप बरं वाटतं जेव्हा डोळ्यातून येणाऱ्या आसवांना न बोलता येण्याचे कारण आपल्याकडे असतं. नाहीतर प्रत्येकाच्या मनात रात्रंदिवस बोलण्याचा आवाज ऐकू आला असता आणि विचारांचा जसा गोंधळ होतो तसा आसवांचा पण झाला असता. एखादी व्यक्ती नेहमी हसत असेल तर याचा अर्थ असा नाही की ती खूप खुश आहे. कदाचित ह्या हास्यातून ते आपलं दुःख व्यक्त करून सुख शोधण्याचा प्रयत्न करत असेल. कोणत्याही व्यक्तीला गमवायला कधीच घाबरू नका. ज्याला सोडून जायचं असेल त्याला काहीतरी कारण पाहिजे असतं आणि नातं निभवायला साथ देणाऱ्याची इच्छा असायला लागते. अपेक्षांचे दीपक कुठे लावायचे असतील तर ते आपल्या मनात लावा. एक वेळ प्रकाश तरी मिळेल, नाहीतर अंधार तरी, पण जे काही मिळेल ते फक्त स्वतःसाठीच. जीवनात काय शोधायचे असेल तर एकांत शोधा. जीवनात तोच एकमेव आपल्याला कायम सोबत राहतो. तो आपल्यामध्ये आपण कोण आहोत याचा शोध घेत राहतो. आपण करत असलेल्या कार्यावरती आणि प्रयत्नांवरती प्रेम निर्माण करा, तरच आपल्याला शाश्वत शांती आणि दुसऱ्याच्या विचारातून मुक्ती मिळेल.
आपल्याला जे आवडतं तेच करा. सगळे ते करतात म्हणून आपण पण त्यामागे वळू नका. उगाच कोणत्याही गोष्टीला बळी न पडता त्या त्यामागेच धावू नका. आपली स्वप्न, आपले ध्येय, आपली आवड, आपली कुवत, सहनशक्ती ही त्यांच्यापेक्षा वेगळी आहे हे सर्व ओळखून त्या दिशेने वाटचाल करा. नक्कीच आपल्याला यश प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. कुणावरती जळणं हा लाकडाचा गुणधर्म आहे, मानवाचा नाही. त्यामुळे कुणाच्या प्रगतीवरती जळण्यापेक्षा त्यातून नवीन काहीतरी शिका. जळून फक्त राख होते, पण दुसऱ्याच्या कामातून बोध घेतला तर आपली देखील प्रगती होते. जीवनात या प्रवासात सगळेच आपले होत गेले असते तर परक्यांची किंमत कुणालाच समजली नसती. श्रोत्यांनो, तुम्हाला जर आजचे प्रेरणादायी विचार आवडले असतील तर नक्की तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचा दिवस आनंदाचा जावो. धन्यवाद.